आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. विषय: सत्य. सोनेरी मजकूर. यशया. आणि तो या पर्वतावर सर्व लोकांवर पसरलेल्या आच्छादनाचा आणि सर्व राष्ट्रांवर पसरलेल्या पडद्याचा नाश करील. उत्तरदायी वाचन. यशया. यरूशलेम, माझ्या ज्योती, उठ. तुझा प्रकाश, देव, येत आहे. परमेश्वराची प्रभा तुझ्यावर फाकेल. आता अंधाराने जग व्यापले आहे आणि लोक अंधारात आहेत. पण परमेश्वराचा प्रकाश तुझ्यावर पडेल. त्याची प्रभा तुझ्यावर पसरेल. प्रभू, तू माझा परमेश्वर आहेस. मला तुझ्याबद्दल आदर वाटतो व तुझे मी स्तवन करतो. तू आश्चर्य घडवली आहेस. तू पूर्वी केलेले भाकीत पूर्णपणे खरे ठरले आहे. तू सांगितलेली प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी घडली आहे. परमेश्वरा, तू गरजू गरीब लोकांचा आसरा आहेस. त्यांच्यापुढील अनेक समस्या त्यांना खच्ची करू पाहतात, पण तू त्यांचे रक्षण करतोस. परमेश्वरा, तू उन्हापावसापासून रक्षण करणाऱ्या निवाऱ्यासारखा आहेस. पीडा या तुफान वादळ व पावसासारख्या असतात. पण पावसाची झड भिंतीवर आपटून खाली पडते. घरातल्या लोकांना तिचा त्रास होत नाही. पण मृत्यूवर पूर्णपणे मात करता येईल आणि परमेश्वर माझा प्रभू, प्रत्येक चेहऱ्यावरचा प्रत्येक अश्रू पुसून टाकील. पूर्वी त्याच्या लोकांनी दुःख भोगले, पण देव पृथ्वीवरचे दुःख दूर करील. परमेश्वराने सांगितले असल्यामुळेच हे सर्व घडून येईल. धडा उपदेश. बायबलपासून. योहान. जगाची उत्पत्ती होण्यापूर्वी शब्द अस्तित्वात होता. तो शब्द देवाबरोबर होता आणि शब्द देव होता. हा प्रकाश अंधारात प्रकाशतो, पण त्या प्रकाशाला अंधाराने पराभूत केले नाही.
शब्द मनुष्य झाला आणि आमच्यामध्ये राहिला. आम्ही त्याचे गौरव पाहिले. ते देवपित्याच्या एकमेव अशा पुत्राचे गौरव ख्रिस्ताशिवाय दुसरे असू शकत नाही. तो शब्द कृपा, दयाळूपणा आणि सत्य यांनी पूर्णपणे भरला होता. मोशेद्वारे नियमशास्त्र दिले, पण दया व सत्याचा मार्ग ही येशू ख्रिस्ताद्वारे प्राप्त झाली. कोणाही मनुष्याने आतापर्यंत देवाला कधी पाहिले नाही. परंतु एकमेव देव, येशू, जो बापाच्या उराशी आहे, तो पुत्राद्वारे आम्हाला प्रकट झाला आहे. करिंथकरांस. म्हणून आम्हाला अशी आशा असल्यामुळे आम्ही फार धीट आहोत. आम्ही मोशेप्रमाणे नाही, ज्याने तोंडावर आवरण घेऊन त्याच्या चेहऱ्याच्या तेजामुळे इस्राएली लोकांचे डोळे दिपून जाऊ नयेत, त्याचा चेहरा लोकांना दिसणार नाही म्हणून तोंड झाकून घेतले, जरी त्या वेळेला त्याचे तेज कमी होत चालले होते. पण त्यांची मने मंद करण्यात आली होती. कारण आजपर्यंत तोच पडदा, आवरण राहतो, जेव्हा जुना करार वाचला जातो. तो हटवण्यात आलेला नाही, कारण केवळ ख्रिस्तामध्येच तो बाजूला घेतला जाईल. तरी आजपर्यंत जेव्हा मोशेचे ग्रंथ वाचतात तेव्हा त्यांच्या मनावर आच्छादन राहते. पण जेव्हा केव्हा कोणी प्रभूकडे वळतो तेव्हा ते आवरण काढून घेतले जाते. मत्तय. येशू गालील प्रांतात सगळीकडे गेला. येशूने सभास्थानात जाऊन शिकविले व स्वर्गाच्या राज्याची सुवार्ता सांगितली. येशूने लोकांचे सर्व रोग व दुखणी बरी केली. मत्तय. तेव्हा काही लोकांनी पक्षघात झालेल्या मनुष्याला येशूकडे आणले. तो मनुष्य बाजेवर होऊन होता. येशूने त्यांचा विश्वास पाहून त्या पक्षघाती मनुष्याला म्हटले, तरुण मुला, काळजी करू नकोस. तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. नियमशास्त्राच्या काही शिक्षकांनी हे ऐकले आणि ते आपसात म्हणाले, हा मनुष्य तर ईश्वराची निंदा करीत आहे. त्यांचे विचार ओळखून येशू म्हणाला, तुमच्या अंतःकरणात तुम्ही वाईट विचार का करता? कारण, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे म्हणणे, किंवा उठून चालू लाग, असे म्हणणे यातून कोणते सोपे आहे? परंतु तुम्ही हे समजून घ्यावे की, मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापाची क्षमा करण्याचा अधिकार आहे. मग येशू त्या पक्षघाती मनुष्याला म्हणाला, उठ, आपला बिछाना घे आणि घरी जा. मग तो उठून आपल्या घरी गेला. लोकांनी हे पाहिले व ते थक्क झाले आणि ज्या देवाने मनुष्यास असा अधिकार दिला त्याचा त्यांनी गौरव केला.
लूक. आणि येशू. लूक. नाईन नावाच्या गावाला गेला. त्याच्याबरोबर त्याचे शिष्य व मोठा समुदाय होता. तो गावाच्या वेशीजवळ आला असता, एका मेलेल्या माणसाला अंत्यविधीकरिता नेले जात होते. तो त्याच्या आईचा एकुलता एक मुलगा होता. आणि ती विधवा होती. आणि गावातील बरेच लोक तिच्याबरोबर होते. जेव्हा प्रभूने तिला पाहिले, त्याला तिची अनुकंपा वाटली व तो तिला म्हणाला, रडू नकोस. नंतर तो पुढे तिरडीजवळ गेला व तिला स्पर्श केला. जे लोक तिरडी वाहून नेत होते, ते थांबले. तेव्हा येशू म्हणाला, तरुणा, मी तुला सांगतो, उठ. आणि तो मृत मनुष्य उठून बसला व बोलू लागला. मग येशूने त्याला त्याच्या आईकडे दिले. ते सर्व भयचकित झाले. त्यांनी देवाचे गौरव केले, ते म्हणाले, आमच्यामध्ये एक महान संदेष्टा प्रगट झाला आहे. आणि म्हणाले, देव त्याच्या लोकांना मदत करण्यास आला आहे. योहान. आपल्या हाती पित्याने सर्व काही दिले आहे आणि आपण देवापासून आलो आणि आता देवाकडे जातो हे ओळखून त्यांना म्हणाला. योहान. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये, देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा. आणि मी कोठे जातो तिकडे जाण्याचा मार्गही तुम्हाला ठाऊक आहे. थोमा येशूला म्हणाला, प्रभू, तुम्ही कोठे जात आहात हे आम्हाला ठाऊक नाही. मग आम्हाला मार्ग कसा ठाऊक असणार? येशूने उत्तर दिले, मी मार्ग, सत्य आणि जीवन आहे. केवळ माझ्याद्वारेच पित्याजवळ जाता येते. जर तुम्ही मला ओळखले असते तर माझ्या पित्यालाही ओळखले असते, आणि आतापासून तुम्ही त्याला ओळखता व त्याला पाहिले आहे. फिलिप येशूला म्हणाला, प्रभू, आम्हाला पिता दाखवा, एवढेच आमचे मागणे आहे. येशूने त्याला म्हटले, फिलिप्पा, मी इतका वेळ तुमच्याजवळ असताना तू मला ओळखले नाहीस काय? ज्याने मला पाहिले आहे, त्याने पित्याला पाहिले आहे, तर मग, आम्हाला पिता दाखव, असे तू कसे म्हणतोस? मी पित्यामध्ये आहे व पिता मजमध्ये आहे, असा विश्वास तू धरत नाहीस काय? ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या माझ्या स्वतःच्या नाहीत, तर माझ्यामध्ये जो पिता आहे तो स्वतः कामे करतो. मी पित्यामध्ये आहे व पिता मजमध्ये आहे असा विश्वास धरा. नाहीतर मी केलेल्या कामावरून तरी माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला खरे सांगतो, मी जी कामे करतो ती कामे माझ्यावर विश्वास ठेवणाराही करील.
आणि त्यापेक्षाही मोठी कामे करील, कारण मी पित्याकडे जातो. जर तुम्ही माझ्यावर प्रीती करीत असाल तर ज्या आज्ञा मी करतो त्या तुम्ही पाळाल. आणि मी पित्याला सांगेन आणि तो तुम्हाला दुसरा सहाय्यकर्ता देईल, यासाठी की त्याने तुम्हांबरोबर सर्वकाळ राहावे. सहाय्यकर्ता हा सत्याचा आत्मा आहे. जग त्याचा स्वीकार करू शकत नाही, कारण ते त्याला पाहत किंवा ओळखत नाही. पण तुम्ही त्याला ओळखता, कारण तो तुमच्याबरोबर राहतो, तो तुमच्यामध्ये वास करील. योहान. प्रिय मित्रांनो, प्रत्येक संदेष्ट्याचा आत्म्यावर विश्वास ठेवण्याची सवय लावून घेऊ नका. त्याऐवजी नेहमी त्या आत्म्यांची परीक्षा करा व ते देवापासून आहेत का ते पहा. मी हे तुम्हाला सांगतो कारण जगात पुष्कळ खोटे संदेष्टे निघाले आहेत. माझ्या मुलांनो, तुम्ही देवाचे आहात, म्हणून तुम्ही ख्रिस्तविरोध्याच्या अनुयायांना जिंकले आहे. कारण जगामध्ये जो सैतान आहे त्याच्यापेक्षा जो तुमच्यामध्ये आहे तो महान देव आहे. पण आम्ही देवाचे आहोत. जो देवाला ओळखतो तो आपले ऐकतो, परंतु जो देवाचा नाही तो आपले ऐकत नाही. अशा रीतीने सत्य प्रकट करणारा आत्मा आणि लोकांना दूर नेणारा आत्मा कोणता हे आपण ओळखू शकतो. यशया. वेशी उघडा म्हणजे देवाची चांगली शिकवण मानणारे सज्जन लोक आत प्रवेश करतील. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. सत्याचे अनुयायी म्हणून, आपण बायबलच्या प्रेरित वचनाला शाश्वत जीवनासाठी पुरेसे मार्गदर्शक मानतो. सत्य म्हणजे अमर मनाची बुद्धिमत्ता. सत्य आणि प्रेम समजुतीला प्रबुद्ध करतात, ज्याच्या प्रकाशात आपण प्रकाश पाहू, आणि हे प्रकाश प्रकाशात चालणाऱ्या आणि खोट्या भौतिक अर्थापासून दूर जाणाऱ्या सर्वांमध्ये आध्यात्मिकरित्या प्रतिबिंबित होते. ख्रिस्त हा आत्मा होता जो येशूने त्याच्या स्वतःच्या विधानांमध्ये सूचित केला होता, मी मार्ग, सत्य आणि जीवन आहे. मी आणि माझा पिता एक आहोत.
हा ख्रिस्त, किंवा मनुष्य येशूचे देवत्व. त्याचा दैवी स्वभाव होता, त्याला प्रेरणा देणारी देवभक्ती. दैवी सत्य, जीवन आणि प्रेमाने येशूला पाप, आजार आणि मृत्यूवर अधिकार दिला. त्याचे ध्येय स्वर्गीय अस्तित्वाचे विज्ञान प्रकट करणे, देव काय आहे आणि तो मानवासाठी काय करतो हे सिद्ध करणे होते. आपल्या गुरुने केवळ सिद्धांत, सिद्धांत किंवा विश्वास शिकवला नाही. तो सर्व वास्तविक अस्तित्वाचा दैवी तत्व होता जो त्याने शिकवला आणि आचरणात आणला. ख्रिस्ती धर्माचा त्यांचा पुरावा धर्म आणि उपासनेचे स्वरूप किंवा प्रणाली नव्हती, तर ख्रिश्चन विज्ञान होते, जे जीवन आणि प्रेमाचे सुसंवाद साधत होते. येशूने जगाच्या स्थापनेपासून गुप्त असलेल्या गोष्टी उच्चारल्या, कारण भौतिक ज्ञानाने सर्जनशील दैवी तत्वाचे सिंहासन बळकावले, पदार्थाच्या सामर्थ्यावर, खोट्या शक्तीवर, आत्म्याच्या तुच्छतेवर जोर दिला आणि मानवरूपी देवाची घोषणा केली. पडदा, आवरण, लपून राहणे, लपून राहणे, ढोंग. तो खोटा दावा, तो प्राचीन विश्वास, तो जुना साप ज्याचे नाव सैतान, वाईट, आहे, जो असा दावा करतो की पदार्थात बुद्धिमत्ता आहे जी मानवांना फायदा करण्यासाठी किंवा हानी पोहोचवण्यासाठी आहे, हा शुद्ध भ्रम आहे. लाल ड्रॅगन, आणि तो ख्रिस्ताने, सत्याने, आध्यात्मिक कल्पनेने बाहेर फेकला आहे आणि म्हणून तो शक्तिहीन असल्याचे सिद्ध झाले आहे. सत्याचे आकलन सत्यावर पूर्ण विश्वास देते आणि आध्यात्मिक आकलन सर्व होमबलींपेक्षा श्रेष्ठ आहे. गुरु म्हणाले, कोणीही पित्याकडे, अस्तित्वाचे दैवी तत्व, येत नाही, परंतु माझ्याद्वारे. ख्रिस्त, जीवन, सत्य, प्रेम, कारण ख्रिस्त म्हणतो, मीच मार्ग आहे. या मूळ माणसाने. येशूने शारीरिक कारणे पहिल्यापासून शेवटपर्यंत बाजूला ठेवली. त्याला माहीत होते की दैवी तत्व, प्रेम, जे काही वास्तविक आहे ते निर्माण करते आणि नियंत्रित करते. ख्रिस्त, सत्य, येशूद्वारे दाखवून देण्यात आले जेणेकरून देहावर आत्म्याची शक्ती सिद्ध होईल, सत्य मानवी मन आणि शरीरावर होणाऱ्या परिणामांद्वारे, आजार बरे करून आणि पापाचा नाश करून प्रकट होते हे दाखवता येईल.
ख्रिस्त किंवा सत्याने मृत्यूवर मात केली आणि तरीही तो त्यावर मात करतो ही वस्तुस्थिती सिद्ध करते की "भयांचा राजा" हा केवळ एक नश्वर विश्वास किंवा चूक आहे, जो सत्य जीवनाच्या आध्यात्मिक पुराव्यांसह नष्ट करतो, आणि हे दर्शविते की इंद्रियांना जे मृत्यू दिसते ते केवळ एक नश्वर भ्रम आहे, कारण खऱ्या माणसाला आणि खऱ्या विश्वाला मृत्यूची प्रक्रिया नसते. शाश्वत सत्य हे नश्वरांनी चुकीतून शिकलेल्या गोष्टी नष्ट करते आणि देवाचे मूल म्हणून मानवाचे खरे अस्तित्व प्रकाशात येते. सिद्ध झालेले सत्य म्हणजे शाश्वत जीवन. शिष्यांनी त्यांच्या गुरूला इतरांपेक्षा चांगले पकडले, परंतु त्यांनी जे काही सांगितले आणि केले ते त्यांना समजले नाही, अन्यथा त्यांनी त्याला इतक्या वेळा प्रश्न विचारले नसते. येशू धीराने शिकवण्यात आणि अस्तित्वाचे सत्य दाखवण्यात टिकून राहिला. त्याच्या विद्यार्थ्यांनी सत्याची ही शक्ती आजारी लोकांना बरे करताना, वाईट बाहेर काढताना, मृतांना उठवताना पाहिली. परंतु या अद्भुत कार्याचा शेवट आध्यात्मिकरित्या त्यांच्याकडूनही, वधस्तंभावर खिळल्यानंतर, जेव्हा त्यांचा निष्कलंक गुरू त्यांच्यासमोर उभा राहिला, आजारपण, पाप, आजार, मृत्यू आणि कबर यावर विजय मिळवणारा. जर आपल्याला सत्य असलेल्या ख्रिस्ताचे अनुसरण करायचे असेल, तर ते देवाच्या नियुक्तीच्या मार्गाने असले पाहिजे. येशू म्हणाला, जो माझ्यावर विश्वास ठेवतो, तो मी जी कामे करतो तीही करेल. जो उगमापर्यंत पोहोचेल आणि प्रत्येक आजारावर दैवी उपाय शोधेल, त्याने विज्ञानाच्या टेकडीवर दुसऱ्या कोणत्याही मार्गाने चढण्याचा प्रयत्न करू नये. सर्व निसर्ग मानवाला देवाचे प्रेम शिकवतो, परंतु मनुष्य देवावर सर्वोच्च प्रेम करू शकत नाही आणि त्याचे संपूर्ण प्रेम आध्यात्मिक गोष्टींवर केंद्रित करू शकत नाही. भौतिक गोष्टींवर प्रेम करत असताना किंवा आध्यात्मिकपेक्षा त्यावर जास्त विश्वास ठेवत नाही. जर आपल्याला ख्रिस्ताला आपला एकमेव तारणहार म्हणून मिळवायचे असेल तर आपण भौतिक प्रणालींचा पाया सोडून दिला पाहिजे, कितीही काळानुसार असला तरी. अंशतः नाही तर पूर्णपणे. मर्त्य मनाचा महान उपचार करणारा शरीराचा उपचार करणारा आहे.
योग्यरित्या जगण्याचा उद्देश आणि प्रेरणा आता मिळू शकते. हा मुद्दा जिंकला, तुम्ही जसे सुरुवात केली पाहिजे तशी सुरुवात केली आहे. तुम्ही ख्रिश्चन विज्ञानाच्या अंकगणित सारणीवरून सुरुवात केली आहे आणि चुकीच्या हेतूशिवाय काहीही तुमच्या प्रगतीत अडथळा आणू शकत नाही. खऱ्या हेतूने काम करणे आणि प्रार्थना करणे, तुमचा पिता मार्ग उघडेल. तुम्हाला सत्याचे पालन करण्यास कोणी अडथळा आणला? ख्रिश्चन धर्माचे स्वरूप शांततापूर्ण आणि आशीर्वादित आहे, परंतु राज्यात प्रवेश करण्यासाठी, आशेचा नांगर भौतिकतेच्या पडद्याच्या पलीकडे त्या शेकिनामध्ये टाकला पाहिजे जिथे येशू आपल्या आधी गेला आहे. आणि भौतिकतेच्या पलीकडे ही प्रगती नीतिमानांच्या आनंद आणि विजयातून तसेच त्यांच्या दुःख आणि दुःखातून आली पाहिजे. आपल्या गुरुप्रमाणे, आपण भौतिक इंद्रियेतून अस्तित्वाच्या आध्यात्मिक इंद्रियेकडे निघून गेले पाहिजे. ख्रिश्चन विज्ञान हा सत्याचा नियम आहे, जो एका मनाच्या किंवा देवाच्या आधारावर आजारी लोकांना बरे करतो. ते इतर कोणत्याही प्रकारे बरे करू शकत नाही, कारण मानवी, नश्वर मन ज्याला तथाकथित म्हणतात ते बरे करणारे नाही, परंतु रोगावरील विश्वास निर्माण करते. हे शक्य आहे, होय. प्रत्येक मुलाचे, पुरुष आणि स्त्रीचे, कर्तव्य आणि विशेषाधिकार आहे, सत्य आणि जीवन यांचे प्रदर्शन आणि आरोग्य आणि पवित्रतेचे प्रदर्शन करून काही प्रमाणात मास्टरचे उदाहरण अनुसरण करणे. ख्रिस्ती लोक त्याचे अनुयायी असल्याचा दावा करतात पण ते ज्या प्रकारे त्याने आज्ञा दिल्या त्याप्रमाणे त्याचे अनुसरण करतात? या अत्यावश्यक आज्ञा ऐका. जसा तुमचा स्वर्गातील पिता परिपूर्ण आहे तसे तुम्हीही परिपूर्ण व्हा. सर्व जगात जा आणि प्रत्येक प्राण्याला सुवार्तेची घोषणा करा. आजारी बरे. सत्य हे संपूर्ण प्रणालीमध्ये एक पर्यायी आहे, आणि ते प्रत्येक वीट संपूर्ण बनवू शकते. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे.
हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.